तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा हर्षद तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज ब्लॉग घेऊन आले तो कशा संदर्भात आहे. तर मित्रांनो, आज ज्येष्ठ गौरीचं आगमन होणार आहे. म्हणजे आपली जी गौराई येते तर तिचं आगमन होतं आणि उद्या होईल तो वावसा तिचा आल्यानंतर. तर मित्रांनो, त्या गौरी कशा आपल्या घरी येतात ते आज आपल्या ब्लॉगमधून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर कुठलाही न वेळ आपण घालवता लगेचच आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया आणि कशा प्रकारे आपल्या घरी गौराई आई येणार आहे ते बघणार आहोत. तर चला पटापट पटापट जाऊया. तर मित्रांनो, आता आपल्या इथून पण गौर निघणार आहे आणि त्या नांगट्या गौरी कशा असतात ते आपण गेल्या वर्षी बघितल्या असाल. पण आपल्या नवीन सबस्क्राईबला तेवढं परत रिटर्न दाखवावं लागतंच. तर आपल्या ते आता इथून आपले गवर निघेलेच आपल्या घरून, पण इथं आल्या आणि बघा गावातून वगैरे आलेले आहेत, गावातून वगैरे गवर घेऊन आलेले आहेत. आता यांची तिकडे जाऊन पूजा वगैरे कशी होते, ते कसं वगैरे असतं आपल्या ब्लॉगमध्ये आपल्याला बघायला भेटणारच आहे. तर चला पटापट पटापट आपण जाऊया आणि कशी पूजा वगैरे असते ती गौरीची वगैरे सर्व आपण बघणार आहोत आपल्या ब्लॉगद्वारे. आता आलेल्या आहेत बघा गौरी, आपल्या छोट्या छोट्या सर्व मुली असतात यांच्या अंगावर असतं ते, आणि याला नांगट्या गौरी असं म्हणतात.
कपडा दाखव त्याच्यावर.
आणि मित्रांनो, आता हे घेऊन आपण आपल्या पहिले आपण डोंगरावर जायचो. तर ह्या वेळेला फक्त आपण इथेच जातो विहिरीजवळ आपल्या, म्हणजे पाऊस वगैरे असल्यामुळे जाम आणि आपल्या ज्या छोट्या छोट्या मुली आहेत त्यांना चढता नाही येत ना, इतक्या वरती येणार नाही, त्यामुळे आपण इथं जा जवळच जातो. तर चला पटापट जाऊया त्यांच्यासोबतच आपण. तर मित्रांनो, हे बघा इथंच आपण पहिला आपण जाम लांब जायचो, म्हणजे पूर्ण आतमध्ये.
पण मजा वेगळी असायची ती.
तर इथं आपल्या विहिरीजवळच
ह्याच्यावर ना भांडण किती होती, दुसरा
अरे हळूहळू उतरायला नाहीतर पडल.
जाम मजा यायची म्हणजे.
इथंच आपली पूजा वगैरे केली जाते.
मागास ना
सर्व लाईनशीर आता राहतील आणि मग पूजा वगैरे करतील.
इकडे घे.
तर सर्वजण त्याला जे फुलं वगैरे आहेत त्यांनी सुपाला त्या सजवतील, मग त्याची पूजा वगैरे करून आरती वगैरे करून मग आपण घरी जाऊ. बघा
दोन्हीला दिला.
सर्व फुलं वगैरे लावतील आता आणि सजवतील.
दुसरी छत्री.
मग मी फिरू का हँडल हे बघ.
एकामेकींची हळद वगैरे लावली जाते. हे बघा, बघू शकता ते बघा,
हे इकडे
एकीमेकीची अशी हळद वगैरे लावली जाते. त्याला काय बोलतात मला माहित नाही, तर ती हळदच असते. तर आता पूजा वगैरे त्यांची करून झाली. आता थोड्या वेळातच आरतीला आपली सुरुवात होईल. इथे आरती करतील आणि मग गौरी घेऊन इथून आपल्या घरच्या वाटेला निघतील. मग पुढे गेल्यानंतर बघू का आहे ते. मित्रांनो हे बघा, आता आरती वगैरे केली आणि गौरी घेऊन आता जाणार आहे प्रत्येक जण घरी आपल्या. तर बघू आता, हे बघा निघालेले आहेत आता. आपल्या गौरीचं पूजन वगैरे झालं आणि आरती वगैरे होऊन बघा निघाले. मित्रांनो आता इथून आता निघाल्या गौरी आपल्या. आणि हे बघा आता गौरी आता ना अशा आल्या होत्या आता चालत, आणि मग आता त्यांची पूजा वगैरे करून आता गौरी वाजत वाजत जातील. हे बघा वाजवणारे आलेले आहेत. आता त्या गौरी वाजवत गाजवत घेऊन जातील, एक एक करून प्रत्येकाच्या घरी जातील. हे बघा पहिलं आता आपल्या इथे गौर आहे, पहिलंच आपलं घर लागतं, त्यामुळे पहिलेच आपल्या इथे गौर जाईल. हे बघा आले.
गाडी आले, गाडी आले, गाडी आले. मित्रांनो, आता इथं आमच्या इथं पहिलीच आमची गवर थांबलेली आहे बघा. आणि मग आता मामी आपली पूजा वगैरे करणार आहे सर्व. सर्व गौरींची इथे पूजा होईल आणि मग प्रत्येकाच्या इथं प्रत्येक जण म्हणजे अशा घरात पूजा करतात. बघा, गौरी थांबल्यात आपल्या. थांब इथं, थांब थांब.
पत्रे घे वरती आता.
ते चप्पल साईडला घे.
हे सगळे बाजूला ठेवा चपला, असे शूटिंग मध्ये व्यवस्थित व्यवस्थित ठेवा.
ते बघ बाबू,
बाबू थांब, बाबू चप्पल साईडला ठेव म्हटलं, ते आता आतमध्ये येणार त्याला घेऊन.
धूप आणला तू? चप्पल वरती ठेवा.
ते बघ ते काय करतोय.
खूपच आहे.
ओय आत्तू
ऐ.
हा वाकू नकोस. हा. दे.
अरे नारळ नेला यांच्या ह्याच्यान.
कसं करायचं? अरे शूटिंग मध्ये हळू बोला.
खाली वाकायला सांग
खाली वाक वाक वाक.
ते अगरबत्ती हे करते.
नारळ सुपारी नेता
आता नंतर आता नाही.
आठवणच नाही. ते गौरीच राहिले असो वटी सांगून तिची वटी आता फोडून टाकायला त्याला.
पाया पडा, आरती करून झाली का? नाही, आता फोडून टाकायचं त्याला.
चला
थांब म्हणा, आरती करून तांदूळ नाही घेतलं काय ग? काय बोलणार तिला सांगितलं राहू दे काय आता.
राहू दे आता.
सुवर्णाला
पप्पी राहू दे, जाऊ दे आता. मगाशी घ्यायला पाहिजे.
एक एक ते पावलं टाकल्यावर कटा कन्ना टाक.
शूटिंग मध्ये आलं पाहिजे.
हा हम्म. ये तू चाल, तू चाल त्याच्यावर. तर मित्रांनो, असे कणे केले जातात, त्याच्यावरून एक एक पाऊल टाकून आपली गवर घरात घेऊन येतात.
आधी कुत्रीला जाणं डायरेक्ट पाच बोट लावायची, पाच. तसं नाही, असं पाच बोट लावायची.
जवळ नको जरासं लांब कर.
लांब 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 टाकायची.
हे धर, त्याला ना पाय.
हे समय ताट लाव तिथं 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 चुलीपर्यंत न्यावाचं.
ते आतमध्ये आतमध्ये ओके.
हा, चुलीपर्यंत ने.
चुलीपर्यंत जाऊ दे गौरीला.
हा, नंतर पाय दिसशील बघ त्याच्यावर.
अरे साडी आली खाली
ती साडी खालीच झाली ती येसवलीच नाही बरोबर.
कधी झाली ती?
होती.
पाटा लावला पाहिजे ना तिथं. त्याला चूल दाखवायला लागतं.
हा माता दिले आई आली आत आता.
इकडे तुझी तिथे.
तर मित्रांनो, अशी गवर घेऊन पूर्ण चूल चुलीवरून फिरायला लागतं, म्हणजे चुलीला अशी दाखवायला लागते, अशी परंपरा आहे.
मग तो सांगते की हा बसायला ठेव.
तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं आपली ठेवलेली आहे गवर. आणि बघ आता सर्व तर येतील, पाया वगैरे पडतील आणि प्रसाद खाऊन घरी जातील. आता थोड्या वेळात आपल्या इथं प्रसाद वगैरे खायला येतील पब्लिक, ते आपण बघूच.
चमच्याने घे दहीने, चमच्याने दही. तू बाबू एवढा पिसाला साफ बस ना, उभी राहिली पाहुणे उभी राहिली.
बघा मित्रांनो, आज थोडा थोडा प्रत्येकाला प्रसाद दिला जातो.
छान छान आहे, छान छान.
आता.